मुंबई आग्रा महामार्गावर सुळे फाट्यावर तालुका पोलिसांच्या सतर्कतेनं चौघा दरोडेखोरांना अटक करण्यात आली, तर त्यांचा एक साथीदार फरार झाला. संशयित आरोपित गुन्हेगार असून त्यांच्या विरुद्ध विविध ठिकाणी गुन्हे दाखल असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. या कारवाईत पोलिसांनी चारचाकी वाहन, दोन पिस्टल, काडतुसं असा मुद्देमाल जप्त केला. तालुका पोलीस निरीक्षक जयपाल हिरे यांना याबाबतची माहिती मिळाली. गुप्त माहितीवरून पोलीस पथकानं शनिवारी रात्री मुंबई आग्रा राष्ट्रीय महामार्गावर सुळे फाटा परिसरात दरोड्याच्या तयारीत असलेल्या चौघा जणांना वाहनातून ताब्यात घेतले. अन्य एक साथीदार दुचाकीवरून फरार झाला. पोलिसांनी त्यांच्याकडून दोन गावठी पिस्तूल, अकरा जिवंत काडतुसं आणि कार असा एकूण तीन लाख एकसष्ट हजार रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त केला. पोलिसांनी संशयित प्रेम उर्फ सनी अनिरुद्ध चोपडे, वयवर्ष सत्तावीस, राहणार रावेत, पुणे, कृष्णा सुभाष चौराते, वयवर्ष वीस, राहणार बिरदवडी, चाकण, तालुका खेड, पुणे, अंकुर रमेश कारले, वयवर्ष पंचवीस, राहणार चांदूस, तालुका खेड, पुणे, अनिकेत सुरेश वाळुंज, वयवर्ष सव्वीस, राहणार चांदूस, तालुका खेड त- पुणे, तसेच एक अज्ञात दुचाकीस्वार अशा पाच जणांवर गुन्हा दाखल केला.
काल दिनांक अकरा दहा दोन हजार पंचवीस रोजी अ, रात्री साडेदहा वाजेच्या सुमारास शिरपूर तालुका पोलीस स्टेशनला एक खात्रीशीर बातमी मिळाली होती की एक पाच लोक गुन्हेगारांची एक टोळी ही प्राणघातक शस्त्र आणि त्यांच्याकडच्या गावठी पिस्टलसह अ, नॅशनल हायवे क्रमांक बावन्नवरती दरोडा टाकण्याच्या उद्देशाने येत आहे. त्यावरून आम्ही सुळे फाटा या ठिकाणी अ, सापळा रचून कारवाई केली असता त्याच्यामध्ये पुणे जिल्ह्यातील सराईत गुन्हेगार अ, यांना ताब्यात घेण्यात आम्हाला यश मिळालं. त्यांच्याकडे दोन पिस्टल आणि अकरा जिवंत काडतूस मिळाले आहेत. अ, एक आरोपी पळून जाण्यात यशस्वी झाला. जे चार आरोपी आम्ही ताब्यात घेतले आहेत त्यांच्यावरती Khed police station, Chakan police station, Sangvi police station, Pune जिल्हा अशा अ, वेगवेगळ्या पोलीस स्टेशनला तीनशे सात जीवे ठार मारण्याचा प्रयत्न, त्याच्यानंतर दरोडा, दरोड्याचा प्रयत्न, जबरी चोरी आणि आर्म ॲक्टचे गुन्हे या आरोपींवर दाखल आहेत. अ,